सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहूया मंगळागौरविषयी माहिती. नवीन लग्न झाल्यावर अनेक विधी असतात, अनेक सण साजरे करायचे असतात. श्रावण महिन्यामध्ये तर अनेकविध पूजा आणि सण साजरे केले जातात. नव्या नवरीचा असाच एक साजरा करण्यात येणारा सण म्हणजे मंगळागौर. मंगळागौर हा श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रीने पहिली पाच वर्ष पूजण्याचा सण आहे. लग्नाला पाच वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक श्रावणातील मंगळवारी मंगळागौरीची पूजा करण्यात येते. नवविवाहित आणि सौभाग्यवती महिलांना बोलावून हा सण साजरा करण्यात येतो आणि पूजा झाल्यानंतर रात्री जागरणही करण्यात येते. मंगळागौरीची पूजा नक्की काय असते, त्याचे उद्यापन कसे होते, या मंगळागौरीच्या पूजेचा विधी काय असतो, याबद्दल सगळी माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मंगळागौरीची माहिती. मंगळागौर हे हिंदू धर्मातील नवविवाहित स्त्रीने करण्याचे एक व्रत आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी लग्नानंतरचे पाच वर्ष हे व्रत करण्यात येत असते. यासाठी नवविवाहित महिला सकाळी स्नान करून सोवळे नेसून पूजा करण्यासाठी बसतात. भटजींना बोलावून मंगळागौरीची अगदी षोडोपचाराने पूजा करण्यात येते. मंगळागौर अर्थात पार्वती. शेजारी महादेवाची पिंडही ठेवली जाते. पूजा झाल्यावर पिठाच्या किंवा पुरा पुरणाच्या दिव्यांनी मंगळागौरीची आरती करण्यात येते. यानंतर एकत्र बसून सर्वजणी मंगळागौरीची कथा भटजीकडून ऐकतात. त्यानंतर पंचपक्वानांचे जेवण आणि सवाष्णींना वाण देण्याची प्रथा आहे. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळण्याचा अनादी काळापासून चालत आलेला प्रघात आहे. त्यामध्ये मंगळागौरीची आरती केल्यानंतर रात्री जेवण करून अनेकविध गाणी म्हणत हे खेळ खेळण्यात येतात. यामध्ये लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, फू बाई फू, अडगुलं केलं गठुळं केलं अशी पारंपरिक गाणी आणि खेळ खेळण्याची खूपच मजा असते. आजकाल तर मंगळागौरीचे खास कार्यक्रमही आखले जातात. नऊवारी साडी, नाकात पारंपरिक नथ, दागिने असा पेहराव करून नव्या नवरीला नटण्यासाठी आणि आपल्या घरातील विविध लोकांची ओळख करून घेण्यासाठी हा खास कार्यक्रम आखला जातो. त्याशिवाय आपल्या पतीला सुखाचं आणि निरोगी आयुष्य मिळावं म्हणून हे व्रत करण्यात येते. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की या मंगळागौरीची पूजा पूजाविधी कसे असतात, तर त्याचीही आपण खास माहिती घेणार आहोत.
मंगळागौरीची पूजा करताना या दिवशी काही महिला उपवास ठेवतात. सकाळी स्नान केल्यानंतर मंगळवारच्या दिवशी ही पूजा करण्यात येते. सर्वप्रथम पार्वतीची धातूची मूर्ती सहसा अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपाची पूजेसाठी मांडण्यात येते. त्याच्या शेजारी महादेवाची पिंडही पूजायला ठेवण्यात येते. त्यानंतर भटजी मंत्र म्हणून पार्वती आणि महादेवांची षोडशोपचारे पूजा करतात. त्यानंतर मंगळागौरीची कथा सांगून मंगळागौरीची आरतीही करतात. आरती केल्यानंतर प्रसादाचे वाटप होते आणि त्यानंतर सवाष्णींना भोजन वाढून त्यांना वाण देण्यात येते. श्री शिव आणि पार्वती हे आदर्श पती पत्नी म्हणून गृहस्थाश्रमाचे प्रतीक मानण्यात आले आहे. त्यामुळे प्रत्येकाचा संसार त्यांच्यासारखाच व्हावा हा त्यामागचा हेतू असतो. या पूजेच्या वेळी शक्तितत्वाची आराधना करण्यात येते. माता बुद्धी, विद्या आणि शक्तिरूपात असणाऱ्या देवीची उपासना करून तिच्यासारखेच गुण आपल्यामध्ये यावेत अशी प्रार्थना या पूजेच्या रूपाने करण्यात येते. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करत आपल्या पतीला निरोगी आणि समृद्ध आरोग्य मिळावे यासाठी नवविवाहिता प्रार्थना करते. लग्नानंतर ही पहिली पूजा असल्याने ही सामूहिकरित्या करण्यात येते, जेणेकरून सर्व बहिणी आणि मैत्रिणींना एकत्र भेटण्याचा आनंद यामध्ये मिळतो. मात्र पूजा केल्यानंतर मौन राहून भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयम हा महत्त्वाचा ही शिकवण देण्यात येते. हे व्रत पंचवार्षिक असून पाचव्या वर्षी या व्रताचे उद्यापन पुन्हा एकदा भटजींच्या हातून मोठी पूजा करून करायचे असते. तसेच या पूजेमध्ये माहेरच्या ज्येष्ठांचा मान करणे आणि आदर करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मंगळागौरीची कथा, मंगळागौरीची कहाणी पूजेच्या वेळी भटजींद्वारे सांगण्यात येते. तर ही कहाणी नक्की काय आहे आणि हे व्रत का करण्यात येते किंवा या व्रतामुळे कोणते फळ मिळते हे आपल्याला या कथेतून कळते. आटपाट नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलक म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रकाच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता झाला. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने तिला युक्ती सांगितली, दाराच्या मागे लपून बस. अलक असे म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम मोडला. बाईवर तो फार रागवला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बोवांनी उशाप दिला. बोवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळा वस्त्र परिधान कर, रानात जा. जिथं घोडा अस अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल.
तिची प्रार्थना कर, ती तुला हवा तसा पुत्र देईल. असं बोलून तो बुवा निघून गेला. तिने ते आपल्या पतीला सांगितले. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथे खणलं. देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे. हिरे जडित खांब आहेत, मानकाचे कळस आहेत. आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. माझ्याकडे घरेदारे, गुरेढोरे, धन द्रव्य सर्व काही आहे, मात्र पोटी पुत्र नाही, म्हणून मी दुःखी आहे. देवी तिला म्हणाली, तुला संततीचं अर्थात पुत्रसुख नाही, मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे, तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र मागितलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी मागितलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. जशी इच्छा तुझी असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोनदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खायला घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असं ते सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला. गणपतीच्या बेंबीवर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, भरपूर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून त्याने पाहिलं तर मोठेत आंबा एकच आहे. असं चार ते पाच वेळा घडलं. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. तिच्या पोटी गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना आनंद झाला. दिवसामास वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज गेली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीला जाऊन आले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथे काही मुलं मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण झालं. त्यामध्ये होती एक सुंदर गोरी मुलगी. तिला दुसरी म्हणाली, काय द्वाड रांड आहे, काय द्वाड रांड आहे. तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीच रांड होऊ शकत नाही. मी तर तिची मुलगी आहे, मग मी कशी होईल? हे भाषण त्याच्या मामानं ऐकलं आणि त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपण भाच्याचे लग्न लावून द्यावे, म्हणजे तो दीर्घायुषी होईल. पण हे नक्की कसं घडवून आणायचं? त्या दिवशी तिथं ते मुक्काम केला. इकडे काय झालं, त्या दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबापांना पंचाईत पडली. पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरं होईल, आपण त्याला पुढे करू आणि वेळ साजरी करू. म्हणून धर्मशाळा शोधू लागले तर त्यांच्या मामाभाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरीहाराशी निजवलं. दोघं झोपी गेले. मुलीला देवींनी दृष्टांत दिला, अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा कराजवळ ठेव. दूध पिऊन सर्प करात शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड बांधून ठेव. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. खायला लाडू दिले. फराळ झाल्यावर त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आईने ते उघडून पाहिलं. त्यामध्ये हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मंडपात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी त्याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची आणि अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे. आईने पाणी घालावं, भावानं गंध लावावा आणि बापानं वेढा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीस गेले काशीला गेले. पुष्कळ दानधर्म केला. तीर्थयात्रा केल्या. ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा अचानक जागा झाला. त्यावेळी त्याने आपल्या मामाला सांगितले की मला अशा प्रकारे स्वप्न पडलं. मामा म्हणाला, आता हे ठीक आहे. तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितले, इथे अन्नछत्र आहे. तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्याने लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिने सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं. ही सगळी तिचीच कृपा. सासर आणि माहेरची सर्व माणसं एकत्र आली आणि व्रताचं उद्यापन झालं. जशी मंगळागौरी देवी तिच्यावर प्रसन्न झाली तशी ती तुम्हाला आम्हावर हो आणि आपले सौभाग्य अखंड राहो हीच देवीची प्रार्थना करा. अशी धर्मराजाला श्रीकृष्णाने सांगितलेली ही कथा साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी ही कहाणी सर्व उपस्थित सवाष्णींना ऐकवण्यात येते. आपले सौभाग्य मंगळागौरीच्या कृपेने अखंड राहो अशीच प्रार्थना या कथेतून करण्यात येते. यानंतर खेळण्यात येतात ते म्हणजे मंगळागौरीचे खेळ.
मंगळागौरीचे खेळ खूपच प्रसिद्ध आहेत. हल्ली तर खास मंगळागौरीचे कार्यक्रमही आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये फुगडी हा प्रकार खूपच प्रसिद्ध आहे. त्याशिवाय झिम्मा आणि इतर खेळही गाण्यांसह खूपच मजेशीर असतात. यामध्ये साधारणतः एकशे दहा खेळांचा समावेश आहे. या सर्व खेळांमुळे शरीराच्या विविध अवयवांचा व्यायाम होतो. पूर्वीच्या काळी सतत घरकामात असणाऱ्या महिलांना या मंगळागौरीच्या निमित्ताने आपल्या मैत्रिणींशी खेळण्याचा आनंद घेता यायचा. हे खेळ खेळताना महिला गाणी म्हणत आनंद घेत असे. मंगळागौरीचे हे व्रत कष्टाचे आणि दमाईचे नसून चपळता देणारे, चैतन्य आणणारे आणि एकजुटीचा आनंद देणारे आहे असे म्हटले जाते. यामध्ये बस फुगडी, वटवाघूळ फुगडी, फिंगरी फुगडी, तवा फुगडी, आगोटा पागोटा, गाठोडे, लाटाबाई लाट्या, करवंटी झिम्मा, सासूसून भांडण, अडवळ घुम पडवळ घुम, सवतीचे भांडण, साळुंकी असे अनेक खेळ खेळवण्यात येतात. साधारणतः एकवीस प्रकारच्या फुगड्या आणि सहा प्रकारचे आगोटे पागोटे यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे मंगळागौरीच्या पूजेला महिलांना नेहमीच मजा येते. त्यावेळी खास मराठी उखाणेही घेतले जातात. कोणतीही पूजा संपन्न करताना देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण आरती म्हणतो. पूजा झाल्यावर ही आरती म्हटली जाते. तसेच रात्रभर जागरण करून सकाळी पुन्हा स्नान करून दही भाताचा नैवेद्य या मंगळागौरीला दाखवण्यात येतो आणि पुन्हा एकदा मंगळागौरीची आरती करण्यात येते. त्यानंतर मंगळागौरीवर अक्षदा टाकून तिचे विसर्जन कर करण्यामध्ये येते. मंगळागौरीचे उद्यापन कसे करतात? तर मंगळागौरीच्या व्रताचे उद्यापन हे पाच वर्षांत करतात. लग्न झाल्यापासून पाचव्या वर्षी श्रावणाच्या शेवटच्या मंगळवारी या व्रताचे उद्यापन करतात. तसे शक्य नसेल आणि मंगळागौरीचा थाट मांडला असेल तर त्यासोबतही व्रताचे उद्यापन करण्यात येते. पुण्याहवाचन ठेवण्यासाठी आणि होम हवनासाठी भटजींना पाचारण करण्यात येते. उद्यापनाच्या वेळी आई वडिलांना हे वाण देण्यात येते. मुलीने आईला सापाची मूर्ती देण्याची पद्धत आहे, तर आईने मुलीला आणि जावयाला ताटामध्ये लाडू अथवा वड्या घालून देण्याची पूर्व परं परंपरागत पद्धत चालून आली आहे. यामध्ये पारंपरिक कथा असून नवरदेव अल्पायुषी असून त्याला साप चावतो आणि नववधूच्या मातेने व्रत केल्यामुळे नवरदेव वाचतो असे सांगण्यात येते. त्या सापाचे रूपांतर हारामध्ये होते आणि म्हणूनच मुलीच्या आईला उद्यापनात वाण म्हणून एकसर काळे मणी आणि सोन्याचा मणी, जोडवी, कुंकू, कंगवा आणि आरसा असे देण्याची पद्धत आहे. तर मुलीच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी आणि उपरणे अशी भेट देण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे आज आपण मंगळागौरीची माहिती, तिची पूजाविधी, मंगळागौरीची कथा, मंगळागौरीचे कोणकोणते खेळ आहेत आणि मंगळागौरीचे उद्यापन कसे केले जाते हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.